हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला समजलंच असेल की मी गुलाबजामची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे रेडीमेड पॅकेटमधलं गुलाबजाम आहे. तर मी ते कसं बनवलं आहे, किती पटकन होतं, झटपट होते ही रेसिपी, मस्त होते. आणि रक्षाबंधनला वगैरे जर तुम्हाला गोड काय बनवायचं असेल तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर रेसिपी ही पूर्ण बघा, स्किप करू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर चला बघा, इकडे मी डीमार्टमधून इटमीचं गुलाबजामचं पॅकेट घेऊन आलेली आणि होतं माझ्याकडे, तर मी म्हटलं चला बनवूया. तर दीपामावशीच्या दिवशी मी छान गुलाबजाम बनवले होते, तर म्हणून मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आली आहे. जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, एका पातेल्यामध्ये आपल्याला पहिली गोष्ट तर चाचणी बनवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी एका पातेल्यामध्ये एक ग्लास साखर आणि एक ग्लास पाणी असं माप घेऊन छान ह्याची चाचणी बनवून घेणार आहे, म्हणजे पाक बनवून घेणार आहोत. तर चला बघूया आपण. बघा, आता स्वादासाठी मी थोडीशी ह्याच्यासाठी चवीसाठी एक फ्लेवर येण्यासाठी छान ह्याच्यामध्ये थोडीशी दोन चार अशी दाणे आपण छान वेलचीचे टाकायचे, जास्त पण नको, मग ते कडवट असा वास येतो, तर त्याच्यामुळे दोन चार दाणे असे तुम्ही वेलचीचे टाका. आणि जर केसर असेल तुमच्याकडे तर नक्कीच केसर टाका, त्याच्याने कलर छान येतो आणि स्वादही सुंदर येतो. तर नक्कीच तुम्ही करून बघा. माझ्याकडे होतं तर म्हटलं चला टाकूया आपण. आणि छान ह्याला आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर बघा, आपल्याला ह्याचा पाक बनवायचा आहे, असं चिकट तार वगैरे असं काही बनवायचं नाही आहे. फक्त आपल्याला साखर आपली विरघळेपर्यंत आपल्याला छान त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर चला पुढे बघूया. तर बघा, इकडे छान पाकाला एक उकळी आलेली आहे. तर मग मी इकडे तुम्हाला दाखवते की बघा, हे इथपर्यंत आपल्याला ठेवायची आहे ही पाक बनवून, की म्हणजे आपला हात असं चिकट झाला पाहिजे, बस तेवढंच बनवायचं आहे. इकडे आपली चाचणी डन आहे. तर आपल्याला गॅस बंद करून छान त्याला थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर बघा, इकडे आता मी एका परातीमध्ये हे जे गुलाबजामचं पॅकेट होतं ना, तर त्याच्यातलं ते दोन सॅशे होते, तर त्याच्यामधून एक सॅशे हे साखरेचं असतं आणि हे एक असतं ना पॅकेट, हे जे आपलं गुलाबजामचं पावडर जे काय पीठ वगैरे असेल ते असतं हे. तर बघा, हे छान मी आता परातीत काढून घेतलं आहे. तर मी मगाशीच तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये मला खवा टाकायचा आहे, म्हणजे मावा टाकायचा आहे. तर मग पहिलं आपल्याला हे पीठ छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे काय गुठळ्या वगैरे असतील तर आपल्याला छान त्या फोडून छान एक छान करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इकडे हे वाटीभर म्हणजे शंभर ग्राम असं मी मावा आणलेला.
तर तो मावा आपण छान त्याच्यामध्ये टाकून त्याला पण छान एकजीव करून घ्यायचं आहे, दोघांना पण, म्हणजे पिठाला पण आणि ह्या माव्याला पण. हे असं ग गट म्हणजे आपण म्हणतात ना, गाठी नाही राहिल्या पाहिजेत, त्या एकदम छान एकजीव झाल्या पाहिजेत. तर बघा मी आता पीठ मळते, तर चला पुढे बघूया. तर बघा हे असं एकजीव झालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला छान त्याला माव्याला आणि पिठाला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता मी इकडे दूध घेतलं आहे, आपल्याला हे दुधामध्ये पीठ मळायचं आहे. तर दूध हे जास्त थंड पण नाही आहे आणि जास्त गरम पण नाही आहे, मीडियम असं गरम आहे हे. तर त्याच्यामध्ये आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला मी पीठ मळते आता. तर बघा पीठ मळताना हे लक्षात ठेवा नेहमी की दूध अगदी आपल्याला भरपूर नाही टाकायचं आहे, थोडं थोडं करूनच दूध टाकून छान आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही मळायचं आहे, जास्त पातळ पण नाही मळायचं आहे, अगदी मऊसूत आपल्याला पीठ मळायचं आहे. कारण की जर आपण मऊ मळलं ना पीठ तर त्याच्यासाठी त्याचे गुलाबजामुन हे सॉफ्ट होतील आणि जर आपण कडक जर पीठ मळलं ना तर ते कडक होतील असे गुलाबजामुन, तर ते चवीला पण नाही चांगले लागणार आणि आपल्याला दिसायला पण नाही सुंदर दिसणार. तर पीठ हे अगदी छान मऊसूत मळा. बघा मी ह्या पद्धतीने पीठ मळून ठेवलेलं आहे आणि इकडे आता तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि बघा हे एकच बोट मी असं छान तूप घेतलं आणि तूप घेऊन छान आपल्याला ह्याचे आता छोटे छोटे असे गोळे करून घेऊ ठेवून द्यायचे आहेत. तर बघा ह्या पद्धतीने मी आता गोळे बनवते आहे. तर चला बघूया आपण. तर बघा गोळे बनवताना पण आपल्याला काळजी घ्यायची आहे की गोळ्यांना अशी चीर वगैरे नाही लागली पाहिजे, नाहीतर आपला गुलाबजाम तेल तेलमध्ये टाकल्या टाकल्या तो फुटून जाणार. तर त्याच्यामुळे जेवढं प्लेन करता येईल आपल्याला गोळा, थोडीशी मेहनत असते ह्या स्टेजला, पण तुम्ही जर व्यवस्थित केलात ना, मेन आपलं पीठ आहे, पीठ जर तुम्ही छान सॉफ्ट मळलात ना तर तुमचे गोळे असे फटाफट होतील. तर बघा मी ह्या ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते ना त्याच पद्धतीने करा. तर बघा कुठल्याच आपल्या गोळ्यावरती असं क्रॅक वगैरे कुठेच नाही आहेत, असे प्लेन छान आपल्याला एक गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर आता मी ते छान हे सगळे गुलाबजामचे सगळे गोळे बनवून घेतले आहेत. तर माझं तेल हे थोडं तापलेलं होतं म्हणून मी पहिला दोनच गुलाबजाम टाकले त्याच्यामध्ये तेलामध्ये, आणि आता ते छान मस्त फ्राय करून घेते आहे. हे म्हणजे कसं आपलं आतमध्ये असं हे राहायला नको, कच्चं राहायला नको, बाहेरचं फक्त लाल होईल आणि आतमध्ये कच्चं राहील असं करू नका. अगदी स्लो करा, मीडियम नाही ठेवलात तरी चालेल, स्लो करा आणि स्लोवरती छान गुलाबजाम आपले फ्राय करून घ्या. तर चला इथे मी आता सगळे गुलाबजाम फ्राय करून घेते. चला बघूया आपण.
तर बघा किती छान दिसतात ना, कलर खूप छान आलाय एकदम. मी असं काळपट पण नाही करत आणि थोडंसं असं म्हणजे बोलतात ना कमी तळलेलं तसं पण नाही ठेवत. एकदम छान मीडियम असे तळून छान खरपूस असे फ्राय करून घ्यायचे आपण. आणि हळूवार करायचं, काहीही घाई करायची नाही गुलाबजाम करताना. खूप नाजूक असतं हे, आपलं जरा जरी चमचा वगैरे लागला ना तरी ते तुटणार लगेच. तर खूप हळूवार आणि छान पद्धतीने आपण हे छान फ्राय करून घेऊया. तर चला मी फ्राय करते. तर बघा आपल्याला सर्वांना आवडणारे असे छान गुलाबजामुन माझे मस्तपैकी खरपूस असे तळून छान झालेले आहेत. तर आपल्याला आता हे पाकामध्ये टाकायचे आहेत, जे आपण पाक बनवून ठेवलेला. तर बघा मी अशा ह्या डब्यामध्ये ठेवते. तर ह्या डब्यामध्ये सगळे गुलाबजाम मी टाकून घेतले आहेत. तर बघितलात ना, कुठेही आपलाही कुठलाही गुलाबजाम असा हा तुटलेला नाही आहे किंवा काय. आता ह्या ह्या ह्याच्यामध्ये टाकत होती ना तेव्हा एक गुलाबजाम तुटला माझ्याकडून. आणि बघा ह्या डब्यामध्ये मी हे गुलाबजामुन सगळे टाकून आपण ही चाचणी जी पाक बनवलेला साखरेचा तो आपण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि छान ह्याला सेट होईपर्यंत, म्हणजे ते गुलाबजाम आपलं हे पाक सगळं शोषून घेणार इथपर्यंत आपल्याला हे छान बंद करून डब्यामध्ये ठेवून द्यायचे. तर बघा तुम्हाला रक्षाबंधनसाठी वगैरे ही रेसिपी बनवू शकता तुम्ही. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असं वाटत असेल शेअर करावं तर नक्कीच शेअर करा. तर बघा माझे गुलाबजाम इकडे छान असे तयार आहेत, एकदम सेट झालेत, मस्त वाटतात. वाव, खरंच खूप छान होते आणि चवीला तर अप्रतिम. काय सांगू, कोणाला गुलाबजाम आवडत नाही हो, सगळ्यांनाच आवडतात. तर चला आता मी प्लेटिंग करते आहे, तर चला बघूया आपण.
तर बघा, बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंच असेल नक्कीच. तर नक्कीच करून बघा. तर बघा, मी प्लेटिंग करून दाखवली तुम्हाला. छान झालेले, मस्त झालेले आणि सॉफ्ट झालेले. मावा आणि खवा टाकल्यामुळे ते अगदी छान लागतात, चवीला सुंदर लागतात. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना बाय.